तर ऊन उतरले, थंड हवा सुटलेली आहे आणि अ, एका ताईंनी सांगितलं होतं की आज आमच्या मुलाचा वाढदिवस आहे, तर अ, आजी लोकांना काय आवडतंय ते द्या. तर अ, आपल्या आजींना इकडं जाणारी कुल्फी जी असते, कुल्फी आहे ना भाई आपके पास? तर कुल्फी खूप आवडते त्यांना. मागं पण मी अ, घेतले होते खूपदा आणि आताही आजही त्यांनी सांगितलं होतं की आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आजीला आणि आजोबांना काय खायचं असेल तर द्या म्हणून. तर आता आलेले आहेत भंडारी कुल्फी खायला खाली. तर आम्ही सगळे बसलेले आहोत आणि अ, सहा वाजलेत खरं सांगू का, आणि मस्त एकदम छान हवा अ, सुटलेली आहे. मग आम्हाला आता आज पण आमरस पुरीचं जेवण होतं, तर आता सम मग म्हटलं आपण गार काहीतरी खाऊया मस्त. खायची का मग कुल्फी? आ आवाज नाही का?
खायची.
झोप काय झाली नाही का?
खायची खायची मॅडम.
खायची मॅडम. काय काय नाव ठेवतो काय माहित माझे.
मॅडम ताय काय म्हणून वाटतं ते म्हणायचं आपल्या मनाला.
हा का?
हम्म.
मग काय खायचं आता? कुल्फी?
कुल्फी.
भैया कुल्फी दे दो सबको.
कुल्फीची गाडी आली.
हो का?
मॅडम, कुल्फी घ्या आम्हाला खायला.
द्या मग सगळ्याला तुम्ही आणून, तुमचं काम आहे कुल्फी द्यायचं. कुमार मॅडम कुल्फी द्या सगळ्याला. तर हे छकुली वगैरे सगळे खाली आलेत. कुंभार मॅडम देते कुल्फी.
हे काय ते?
काय म्हणले भंडारी खाली येत नाही म्हणत होते का?
हा.
आता कशी लागते म्हणा, गोड लागते का कडू लागते?
आता गोड लागत म्हणते.
हा
गोड लागत.
गोड लागते.
हं.
राकेशला पण देऊन ये वरी जाऊन, राकेश दादाला देऊन ये. मुझे भी दे दो एक भैया. तर आम्ही सगळे खातोय कुल्फी, खावा सगळ्यांनी. तर त्या ताईला म्हणावं धन्यवाद ताई. आ
धन्यवाद ताई, कुल्फी खातोय आम्ही, धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद.
कुल्फी खातोय आम्ही, धन्यवाद ताई, आशीर्वाद, धन्यवाद.
कुल्फी खाते आम्ही.
आईस्क्रीम खातोय आम्ही. आईस्क्रीम आणायचं होतं का?
अगं खाऊन झालं आम्ही.
कशी आहे छकुले? खाऊन तर बघ आधी.
चांगला आहे.
हा त्या भैयाला म्हणा मस्त बनवले म्हणाव तू.
मस्त आहे. चांगला आहे दादा.
बाई आजची आहे कुल्फी.
भंडारी कडू आहे का गोड आहे? गोड आहे. मग तुम्ही खाली नको म्हणत होता यायचं. हा मी पण खाणार आहे. ह्या मॅडमला घेऊ द्या की. बास का अजून घ्यायचे एक एक? हा रोहन दादाला
रोहन दादा.
रोहन दादाला आणि रोहित दादाला.
मावशी.
हा विचारून ये.
मावशी.
ही सगळ्याला देईल खायला आणि मग खाईल. हा पूछ के आती है वो अंदर.
खाऊ मी.
तुम्ही खावा आधी.
खातो आम्ही, तुम्ही खावा. दिलेली का खातोच की आम्ही.
तुम्ही पण खा.
चहा प्यायचा का आता मंगल मावशी?
नाही नाही नाही.
वड तू सुशीला मावशी, वड त्याला, वड वड तू वड.
वरते मी माशी बसते ना वरती.
हा मंगल मावशी काय विचारलं मी, चहा पिणार आहे का तू? हा हा ती इकडचं तिकडा जग हो, पण आमच्या मंगल मावशीला चहा पाहिजे.
पिणार म्हणते.
बघा कशी हसते, म्हणजे चहा सोडायचा नाही आता.
दिली मावशीला दिली.
सोडते ना.
हा चहा सोडली तू, चहा सोडते ना. विचारलं का दादाला खायचे?
मग ती येते दोघ.
कोण दोघं?
मही दादा आणि रोहन दादा.
विचारलं का तू?
हा.
म्हणा जायचंय म्हणा, त्या भैयाला उशीर झालाय म्हणा. का घेऊ अजून एक एक? चल मावशी खायचे एक एक, खरं सांगा.
नको नको, बास ताई, बास नको.
हा घेऊ का भंडारी?
नको. नको.
नको? खायचं तर पोट भरून खायचं, परत नाद नाही करायचा.
पोट भरतं येणं.
हा
नको.
तर आम्ही आता खाल्लेली आहे मस्तपैकी कुल्फी. गार वाटते का नाही पोटात, थंड, आणि इतकी मस्त हवा सुटले काय सांगायचं, थंड वाटते एकदम छान.
वाटतंय गार. गार कुल्फी पण खाली ना, हवा पण
आणि लुशीने पण खाल्ले, लुशीने पण खाल्ले कुल्फी.
मग आमच्या
होती कुल्फी माहितीये का, लुसूला पण पाहिजे होती.
मग
छान होती का ग लुसू? ए लुसू, हा छान आहे, सगळं खा वाटतंय लुशीला पण. होय का कुमार, तुमच्यासारखं लागतंय तिला पण सगळं.
लागतच ना. मग
काय
चवी तिला आपलं आपलं तर लागत तिला लागत.
आ आपल्याला लागत मग तिला बी लागत, तुमच्यासारखं आहे त्यांचं.
हा. मग नाही आवड आपल्याला, नाही आवडत तिला आवडत नाही.
हो का?
आपल्याला ते आवडत ते आपण खातो, तसं त्यांना लागत.
होय.
मग
इतकं छान वारं सुटलंय, मस्त बसलो इथं.
आवडी निवडीचं मग खावं.
आवडी निवडीच.
आपल्याला नाही आवडत मग ते खाणार का?
आमच्या पाडोळकर आजी कशा बसतात मांडी घालून, आमची छकुली.
नाही आवडतं ती नाही खातच नाही ती.
आ
आवडीने खाते बघ.
हा मग तुम्हाला खा वाटतं, तिला नाही खा वाटत? हा मग ते माणूस नाही म्हणजे काय झालं, मुका प्राणी आहे ना.
माणसं. बरोबर.
तुम्हाला जे द्यायला पाहिजे ते तिला पाहिजे, फक्त गोड सोडलं तर. केक फक्त देत नाही मी तिला, हाय का नाही? फक्त गोड पदार्थ मी तिला देत नाही खायला.
एवढं त्यांना बांधायचं.
काय वत्सला मावशी, आज काय सोन्याची साखळी घातली बाई गळ्यात, माळ खराब झाली म्हणून का?
बरोबर आहे. माळ खराबच झाली थोडीशी, काच पडत दिसायला लागली.
हा ना,
मी म्हणलं आज हे घालावं.
माळ.
छान छान आहे. हाय, छान आहे का अनिता?
छान आहे, छान आहे.
छान आहे.
जावा आता वरी मंगल मावशी.
जावा जरा, चिकट चिकट हात झाले धुवा जावा. सुशील मावशी जावा, चिकट झालेत हात धुवा जावा जाऊन सगळे सगळेजण जावा बरं, चिकट झालेत हात धुवून या निर्मळ. छकुलीच्या हातावर पाणी टाकायला होते, जावा चला मावशी, चिकट झालेले हात धुवून टाका सगळेजण. कुंभार
आपल्या आवडतं पदार्थ ते लागत बरं. आपल्याला नाही आवडत म्हटलं तिला नाही आवडत, आपल्याला ती आवडत वस्तू तीच आवडते, पण ते मुकच त्यांना बोलता येत नाही, आपल्याला बोलता येतं. आम्हाला हे नाही आवडत ते नाही आवडत, आवडते ती नस लागत आपल्याला.
आणि त्यांना बोलता येत नाही.
मग आपण कसं बोलतो, मला नाही आवडत मला हेच पाहिजे, मग तसं त्यांना बोलता येत नाही ना,
होय ग लुशे, ए लुसडे, काय सांगते कुंभार? ए लुसुबाई बघा त्याची ती ते ते पण खायले, ते बघ ते काडी पण खायले तिनं.
तसं त्यांना बोलता नाही येत, म्हणून आपल्याला काय खाल खाल्लं ते.
लुसू तू पण सांगा जा बरं माझी आवड निवड तुझी.
हो मुकच सर्व त्यांना खायला लागतं, पण आपल्याला आवड आपण म्हणतो मला नको, मला हीच जिन्नस पाहिजे, तर त्यांना बोलता नाही येत, मग ती तसंच ठेवीत वस्तू खातच नाही. प आता दोन दिवस भात नाही खाल्ला, तसंच ठेवला, खाल्ला का तिने भात? नाही खाल्ला.
आज कसा खाल्ला बरं मस्तपैकी भात.
मग जेव्हा भूक लागेल तेव्हाच खाते.
भात खाल्ला, पाणी पिला, आरामशीर
चपाती खाल्ली
हा
बसली.
आज, चपाती नाही खाल्ली, चपाती तिने खाल्ली, दोन्ही चपाती मी खाल्लीच
नखरे आहेत ह्यांच्या अंगात ग.
मग
हा ना, नखरे करतात लय.
मॅडम माझ्या दिवशी नाही बाई आज खाल्लं भात, चपाती नाही खाल्ली. काय झालं की तुला? खात नाही काय नाही.
आज नाही खाल्ली, आज तिने खाल्ली चपाती, तिला घातली. म्हटलं मग आता तुला काय म्हणते खाल्ली.
कसलं भारी वारं सुटले मस्त. होय किती छान वाटतंय, बरं वाटतंय ना छकुले?
छान मग छान एकदम गार मग फॅनच्या वरच.
तिच्या हातावर थोडं पाणी टाक, चिकट झाले तिच्या हातात.
पाणी आणलं
हा गरम हवा इथे वरती, इथं बरं वाटतंय जरा.
तिला, पाणी आणलं मग त्यात.
संध्याकाळी भीतच थांबावा, संध्याकाळचं भीतच थांबावा.
हा म्हणून तर जुली लोळायला लागले तिकडं. जुलीला आईस्क्रीम नाही दिलेला आज. इकडे एवढे झाड आहेत, त्या झाडामुळं बरं वाटतं, छान वाटतं हिरवीगार झाडे असल्यामुळं.
सगळी मोकळी हवा आहे ना,
काय झालं छकुले? मग
आणि गार बी हवा सुटली.
ऊनच येत. हे कुंभार, जुलीला पण पाणी दे. तर आज आपल्या युट्यूबच्या माध्यमातून थोडीशी मी एका आजोबाची माहिती देणार आहे. तर ते आजोबा वय वर्ष सत्तावन्न आहे, त्यांचं नाव अशोक ढोरमुले आहे आणि ते ससून हॉस्पिटलमधून आजारी होते, तिथं त्यांना ॲडमिट केलेलं होतं. तर ते तिथून गेलेले आहेत तीस तारखेला, लापता झालेले आहेत. तर थोडंसं त्यांना मानसिक आजार आहे, तर ते तिथून कुठं बाहेर पडलेत, कुठं गेलेत हे कुणालाच माहिती नाही आहे. त्यांच्या मुलाचा मला फोन आला होता काल आणि तो एक जीवाच्या आकांतातून मला सांगत होता की ताई मला म्हणजे काय करू समजत नाही आहे, मी खूप शोधतोय त्यांना, जिकडं नाही तिकडं बघतोय, काय काय अजून देवांकडून बघतोय की माझे वडील मला सापडावे आणि मी खूप हालातातून आता माझं खूप चांगलं झालंय, पण माझे वडील मला आज ह्या ह्याच्यात पण पाहिजेत. माझ्या वडिलांना मला कुठूनही कसंही शोधून काढायचे, तुमच्याकडून खूप सारी अपेक्षा आहे मला. आणि तुम्ही बघा जर वडिलांना माझ्या तुमच्या पद्धतीनं तुमच्या परीनं जर कुणाला सांगून शोधता आलं तर बघा, काही ओळखीचे लोक असतील तर. तर ह्या यूट्यूबच्या माध्यमातून फक्त एकच सांगण्याचा प्रयत्न करते, मी त्यांचा फोटोही देणार आहे, नंबरही देणार आहे. तर तुम्हाला जर पुण्यामध्ये कुठं जर ते दिसले रस्त्याने चालताना वगैरे, कुठं हॉटेलमध्ये, कुठं कोणी वृद्धाश्रमात त्यांना घेऊन गेले तर त्यांना नक्की संपर्क साधा त्या मोबाईल नंबरवरती आणि त्यांना कळवा, कारण त्यांच्या आई, बहिणी, मुलं खूप रडतायत, खूप त्यांना त्रास होतोय. आज समाजामध्ये अशीही मुलं आहेत आईवडिलांना सांभाळणारे आणि त्यांना खूप वाईट वाटतं. आणि काही मुलं अशी आहेत ज्यांना आहे तर किंमत नाही आहे आणि ज्यांना खरंच सांभाळायचे, खरंच खूप काही करायचं आहे तर त्यांच्या आईवडिला असं काहीतरी घडतं आणि मग ते मुलं म्हणजे तो खूप असं हे करतोय की बाबा कसं झालं हे असं. आणि त्यांचे वडील थोडंसं मी म्हणल्याप्रमाणे मानसिकता त्यांची थोडीशी झालेली आहे, म्हणूनच त्यांना ससूनला ॲडमिट केलं होतं. दुसरं काहीतरी अजून आजार असेल छोटा मोठा, तर त्या पद्धतीनं असं झालेलं आहे.